आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील उदयभाऊ किंग या नावानं कुख्यात असलेल्या टोळीचा म्होरक्या रवींद्र काकासो पाटील राहणार पाटील गल्ली दत्तवाड तालुका शिरोळ, विशाल रामचंद्र काबळे राहणार दत्तवाड तालुका शिरोळ, प्रशांत अण्णासो पाटील राहणार पाटील गल्ली दत्तवाड तालुका शिरोळ, सुनील कुमार मगदूम राहणार महावीरनगर दत्तवाड तालुका शिरोळ यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या अवैध गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुरुंदवाड पोलीस ठाणे यांनी हद्दपारीसाठी प्रस्ताव सादर केला होता. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना सदरच्या प्रस्तावांची चौकशी करून या टोळीनं दहशत माजवणे व सामाजिक बाधा निर्माण करत असल्याचं स्पष्ट झाले. त्यामुळे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी 20 जून रोजी उदय किंग गँग या टोळीच्या प्रमुखासह 5 जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून 1 वर्षासाठी हद्दपार केलंय. हद्दपार कारवाई केलेले हे 5 जण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाला दिसून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्यास अथवा नियंत्रण कक्ष 0231 266 2333 इथं संपर्क करून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी नागरिकांना आवाहन केलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.